शांतिदूत राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त भजेपार येथील पर्यावरण दूतांनी सायकलवारी करून महात्मा गांधीजींना अनोख्या पद्धतीने अभिवादन केले. यासोबतच शांतीचा आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट शून्य अंतर्गत या ठिकाणी वर्षभर पर्यावरण पूरक विविध उपक्रमातून जनजागृती केली जात आहे. याचाच एक भाग म्हणून राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्रींच्या जयंतीचे औचित्य साधून सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. ग्रामपंचायतीने या सायकल वारीत सहभागी होण्याचे आवाहन करताच गावातील महिला, पुरुष, युवक, युवती, चिमुकल्या विद्यार्थ्यांसह ज्येष्ठांनी देखील यात हिरहिरीने भाग घेतला. भजेपार, माता टोला, नदी टोला असा हा प्रवास होता. वाटेत मिळालेले छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सुभाषचंद्र बोस या महापुरुषांच्या पुतळ्यांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या दरम्यान महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या नावाचा जयघोष करत सायकल चालवा, प्रदूषण थांबवा, झाडे लावा, झाडे जगवा, प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळा, पाणी अडवा, पाणी जिरवा, सायकल चालवा, आरोग्य टिकवा असे नारे लावले. सर्वांनी आपल्या सायकलीला संदेशात्मक पाट्या लावून नागरिकांचे ध्यान आकर्षण केले. गाव भ्रमण झाल्यानंतर स्थानिक जिल्हा परिषद शाळेत जयंती साजरी करण्यात आली. या दरम्यान स्वच्छतेची सामूहिक शपथ घेऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. या उपक्रमासाठी ग्रामपंचायत भजेपार आणि माझी वसुंधरा अभियानातील पर्यावरण दूत यांनी पुढाकार घेतला. यात महात्मा गांधी तंटामुक्त समिती, शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद शाळा, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ, स्वामी विवेकानंद अध्ययन कक्ष, भजेपार शिक्षण कल्याण संघ, चौरागड आश्रम समिती, सूर्योदय क्रीडा मंडळ, पानलोट समिती, वन्य व्यवस्थापन समिती, सर्व महिला पुरुष बचत गटासह संपूर्ण गावकऱ्यांनी सहकार्य केले. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.